पुणेकरांनो, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ चौकातील दुमजली उड्डाणपुलाचं काम आता अंतिम टप्प्यात आलं आहे. औंध ते शिवाजीनगर दिशेचा भाग वाहतुकीसाठी खुला करण्यात आलाय, पण बाणेर आणि पाषाणकडील भागाचं काम अजूनही सुरूच आहे. तर पूर्ण पूल कधी होणार तयार आणि पुणेकरांना वाहतूक कोंडीपासून कधी मिळणार दिलासा? चला जाणून घेऊया या प्रकल्पाचा सविस्तर अपडेट.
म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अशाच आणखी माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
मित्रांनो, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ चौक अशी ओळख असलेल्या आचार्य आनंद ऋषीजी महाराज चौकातील दुमजली उड्डाणपुलाचे काम अंतिम टप्प्यात आले असले तरी या परिसरातील वाहतूक कोंडीपासून मुक्तता मिळवण्यासाठी पुणेकरांना अजून किमान 2 महिने प्रतीक्षा करावी लागणार आहे. औंध ते शिवाजीनगर दिशेचा पुलाचा भाग 20 ऑगस्ट रोजी वाहतुकीसाठी खुला करण्यात आला आहे. मात्र बाणेर आणि पाषाणकडील दोन्ही बाजूंची कामे अद्याप सुरू असून PMRDAच्या नियोजनानुसार बाणेरकडील मार्ग नोव्हेंबर अखेर तर पाषाणकडील मार्ग डिसेंबर अखेर पूर्ण होण्याची शक्यता आहे. या उड्डाणपुलाचे बांधकाम मान हिंजवडी ते शिवाजीनगर मेट्रो प्रकल्पाचा महत्त्वाचा भाग आहे. दुमजली रचनेत पहिल्या स्तरावर वाहतूक मार्गिका तर वरच्या स्तरावर मेट्रो मार्गिका असेल. या प्रकल्पामुळे औंध, बाणेर, पाषाण आणि विद्यापीठ परिसरातील वाहतूक प्रवाह मोठ्या प्रमाणात सुरळीत होणार आहे. सध्या शिवाजीनगरहून औंध, बाणेर आणि पाषाणकडे जाणाऱ्या वाहन चालकांना सकाळ संध्याकाळ तीव्र वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो. मात्र दुसरी बाजू पूर्ण झाल्यानंतर आणि बाणेर रॅम्प सुरू झाल्यावर या ठिकाणच्या वाहतुकीचा ताण लक्षणीयरित्या कमी होईल, असा विश्वास PMRDA आयुक्त डॉक्टर योगेश म्हस्के यांनी व्यक्त केला. या प्रकल्पाच्या आराखड्यात अलीकडे सुधारणा करण्यात आली असून सेनापती बापट वाहतूक या उड्डाणपुलाला जोडण्यासाठी 2 रॅम्प मार्गिका तयार करण्याचा प्रस्ताव प्राधिकरणाच्या स्थायी समितीसमोर मांडण्यात आला आहे. त्यामुळे या परिसरातील वाहतुकीचे नियोजन अधिक परिणामकारक होणार आहे. पुलाच्या लांबीमध्ये सुमारे 300 मीटरनी कपात करण्यात आली असून यामुळे प्रकल्पाचा वेग आणि कार्यक्षमतेत वाढ झाली आहे. डॉक्टर म्हस्के म्हणाले, औंध शिवाजीनगर मार्गिका सुरू झाल्यानंतर आता उर्वरित दोन्ही बाजूंची कामे झपाट्याने सुरू आहेत. डिसेंबर अखेर संपूर्ण दुमजली उड्डाणपूल वाहतुकीसाठी खुला करण्याचा आमचा प्रयत्न आहे. तर मित्रांनो, ही होती पुणे युनिव्हर्सिटी चौकातील फ्लायओव्हरची माहिती. जर तुम्हाला माहिती महत्त्वाची वाटली असेल व अशाच माहितींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.